आणि आता बातमी ठाण्यातनं. शिंदे गटाच्या शाखा प्रमुखानं तलवारीनं हल्ला केलाय. ठाण्यातील साठेनगरमधला हा व्हिडिओ समोर आलाय. आकाश भालेराव आणि सूरज हजारे यांच्यात वाद झाला. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. तर आकाश भालेराव आणि सूरज हजारे यांच्यात वाद झालेला आहे. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. ठाण्यातल्या साठेनगरमधला हा व्हिडिओ. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. रिजवान, नेमकी घटना काय घडली आहे?
हे ठाण्यातील साठेनगर विभागाचा व्हिडिओ आपण पाहतोय. यामध्ये आपण जर पाहिलं तर आकाश भालेराव हा शिंदे गटाचा साठेनगर विभागाचा शाखा प्रमुख आहे आणि हवामध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी देखील जो तलवार आहे ते देखील फिरवलेला आहे. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला देखील दुखापत झालेली आहे. त्या संदर्भात वागळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आकाश भालेराव हा साठेनगरचा शिंदे गटाचा शाखा प्रमुख आहे. त्याचबरोबर सूरज हा त्याचा मित्र आहे, त्यांनी देखील हातामध्ये तलवार घेतली, त्यामुळे दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोघांना देखील काल मध्यरात्री गुन्हे शाखा घटक पाच यांनी देखील अटक केल्यानंतर त्याला वागळे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण शहरामध्ये विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः ठाण्यातून येतात, परंतु अशा पद्धतीने सर्रेआम त्यांच्याच गटाचा एक शाखा प्रमुख हव्यामध्ये अशा पद्धतीने तलवार फिरवतो एकाला देखील त्याच्यामध्ये इजा, त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यामुळे या दोघांवरती कारवाई देखील करण्यात आली, परंतु अजून कुठकुठली याच्यामध्ये यांच्यावरती गुन्हा आहे ते देखील तपास वागळे विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
निश्चितच रिजवान, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.